हे समोरच्या सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. माग महिला बसलेल्या आहेत, आपल्या माता भगिनी बसलेल्या आहेत, सर्वांनी साईडला व्हायचं आहे, साईडला. समोरच्या सर्वांनी साईडला व्हायचं आहे, सर्वांनी साईडला व्हायचं आहे.
माने साहेब.
समोरच्या सर्वांनी साईडला व्हायचं आहे, साईडला व्हा, साईडला व्हायचं आहे सर्वांनी.
चला, गडबड गडबड बंद करा आता.
सर्वांनी साईडला व्हायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या हातकणंगले मतदारसंघामध्ये
सर्वांनी साईडला यायचं, सर्वांनी साईडला यायचं.
अरे आज या कोल्हापूरमध्ये शिरोळ, हातकणंगले आणि करवीर या मतदारसंघाचा आज मेळावा आहे, जाहीर सभा आहे. याच्या अगोदर शिरोळला पण गेलो, 5 मिनिटामध्ये तिथून मानेसाहेब कार्यक्रम उरकला. आता तुमच्याकडे 5 मिनिटं आणि नंतर करवीरला जायचं आहे. यायचं होतं लवकर, पण मी सकाळी भंडाराला होतो. मग नंतर हेलिकॉप्टर माझं दुसऱ्या एका उमेदवारासाठी पाठवलं, नंतर मग बाय रोड आलो, म्हणून इथे यायला उशीर झाला. म्हणून 5-5 मिनिटं, नाही तर तुमच्या इथे अजून वेळ जो आहे तो घालवता आला असता. फक्त आपल्या सगळ्यांना मी एकच सांगायला आलोय की आपल्या सगळ्यांसमोर महायुतीचे उमेदवार अशोकराव माने हे उभे आहेत आणि हे महायुतीचे उमेदवार आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. त्यांची निशाणी जरी धनुष्यबाण नसली तरी नारळाची बाग आहे, 4-4 नारळाची झाडं आहेत त्याच्यामध्ये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी देखील बघा इथे वरती धनुष्यबाण आहे आणि खाली नारळाची बाग आहे. तर इथे नारळाची बाग आणि उभा आपला वाघ आहे. अशोकराव माने एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व आहे आणि आज या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्वाला या ठिकाणी महायुतीच्या माध्यमाने शिवसेना पुरस्कृत असे अशोकराव माने इथे उमेदवार म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये एक चांगली परिस्थिती आहे. महायुतीच्या माध्यमाने केलेली कामं असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली कामं असतील, गेले 2.25 वर्षात त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने जे आहे ते वेगवेगळ्या योजना आल्या, त्याचबरोबर मोठी मोठी कामं या कोल्हापूरमध्ये देखील झाली आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली. आता या कोल्हापूरमध्ये आणि या हातकणंगले मतदारसंघामध्ये आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही की गेल्या 5 वर्षांमध्ये कशा प्रकारे कामं जे आहेत या सिटिंग आमदाराकडून इथे झाली. आता जर आपण बाजूला जाऊन बघितलं की जिथे शिवसेनेचे आमदार आहेत, महायुतीचे आमदार आहेत, आताच मी शिरोळमधून आलो, त्या शिरोळमध्ये येड्रावकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये 1900 कोटी रुपयाची कामं फक्त 2 वर्षांमध्ये या सरकारच्या माध्यमाने आली. तिथे राधानगरीमध्ये आबिटकर जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये हजारो कोटीची कामं आली, पण आपल्या या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये काय आलं, काय प्रकारची विकास कामं झालेली आहेत, मला वाटतं एक काम देखील ज्या या मतदारसंघामध्ये सांगू शकणार नाही अशी कामं या मतदारसंघामध्ये केली. तर आपल्याला आता वेळ आली आहे परिवर्तन घडवायची. आपल्याला वेळ आली आहे की आपल्याला सत्तेतला एक आमदार जो आहे निवडून पाठवायचा आहे. सत्तेतला का? आज महाराष्ट्रामध्ये एक चांगली परिस्थिती आहे, महायुतीचं सरकार जे आहे पूर्ण बहुमताने जे आहे पुन्हा महाराष्ट्रामध्ये येत आहे, कारण की सगळे लोक जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली कामं असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजितदादा असतील, आज विविध कामं तर आहेत पण त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना देखील आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी देखील बसलेल्या आहेत. मला वाटतं हात वर करून सांगा की किती आहेत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी? सगळ्या आहेत. माने साहेब सगळ्या ज्या आहेत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की या लाडक्या बहिणींनी ठरवलंय की ज्या भावाने आम्हाला सक्षम करण्याचं काम केलं त्या भावाच्या मागे ज्या पूर्ण ताकदीनिशी ज्या आम्ही उभे राहणार आहोत. राहणार ना उभे? राहणार की नाही? हात वर करून तोंडाने सांगा. हा, आवाज नाही आला. राहणार. त्याच प्रकारे शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलं. 7.5 HP पर्यंतची पूर्णपणे वीज बिल मोफत केलं. त्याचबरोबर 6,000 रुपये केंद्राकडून येत होते, 6,000 रुपये आपल्या सरकारने दिले. आणि आता हे महायुतीचं सरकार आल्यानंतर 15,000 रुपये ते आपण करणार आहोत. आणि कधीच कोणी असा निर्णय घेतला नाही सरसकट कर्जमाफीचा, तो निर्णय देखील महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण घेणार आहोत. आणि त्याचबरोबर या लाडक्या बहिणीला जिथे आता 1500 रुपये मिळतात तिथे जे आपण याच लाडक्या बहिणींना 2100 रुपये जे आहे हे देणार आहोत.
अजून ताकद जी आहे ती आपल्याला मिळणार आहे. तर आपण ताकदीने जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मागे उभं राहा, त्याचबरोबर अशोक मानेजींच्या मागे जे आहे ते आपण उभं राहा. एवढं सांगायला मी इथं आलोय, कारण की एक तळागाळातील कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आहे, चांगला कार्यकर्ता आहे. आणि आज मुख्यमंत्री महोदय देखील एक कार्यकर्त्याच्या रूपामध्ये जरी मुख्यमंत्री झाले तरी एका कार्यकर्त्याच्या रूपामध्ये काम करतात. त्यांचा प्रवास देखील सामान्य रिक्षा चालक, शिवसैनिक हे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचा कळवळा जो आहे हा त्यांना आहे. सर्वसामान्यांचा विचार करणारं हे नेतृत्व आहे, सर्वसामान्यांबद्दल आदर असणारं हे नेतृत्व आहे, सर्वसामान्यांचे काय दुःख आहे जाणणारं नेतृत्व आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या सुखा दुःखामध्ये सामील होण्यासाठी ते काम करत असतात. आज योजना ज्या फक्त लाडक्या बहिणीपुरता मर्यादित नाही, लाडकी लेक पण आहे, त्याचबरोबर आपले वयोश्री योजना देखील आहे, मुलीला उच्च शिक्षण मोफत देखील आहे. हे कोणी केलं होतं अगोदर? पूर्ण परिवाराची जबाबदारी कोणी घेतली होती? पण ह्या सरकारने घेतली. आता तुम्हाला जी जबाबदारी घ्यायची आहे ती जबाबदारी जी आहे ती अशोक मानेजी यांची घ्यायची आहे. कोणालाही डोक्यामध्ये शंका ठेवायची गरज नाही की अशोक माने जे आहे एकनाथजी शिंदे साहेबांचे उमेदवार, फक्त चिन्ह जरी वेगळं असलं तरी अशोक माने जे आहे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. चिन्ह जे आहे हे धनुष्यबाणाच्या ठिकाणी. आता काय होतंय, लोक धनुष्यबाण शोधतात. शिंदे साहेबांचं धैर्यशील माने, धैर्यशील माने, धैर्यशील माने यांना निवडून दिलं आपण. आणि आज आपण देखील हिंदुत्वाच्या मार्गावरती चालणारे लोक आहोत. आज बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी शिवसेना आहे आणि दुसरीकडे एक काँग्रेसचे लोक, काँग्रेसने एक ऑर्गनायझेशनने ऑल इंडिया मुस्लिम उलेमा यांनी एक त्यांना पत्र दिलं आणि त्या पत्राचं समर्थन जे आहे काँग्रेस बरोबर पूर्णच्या पूर्ण त्यांचे घटक पक्ष म्हणजे उबाठा असेल किंवा शरद पवार गट असेल, या सगळ्यांनी त्या पत्राचं समर्थन केलं आणि सांगितलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही या 15 गोष्टी करू. त्या 15 गोष्टींमध्ये काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे, जेव्हा या महाराष्ट्रामध्ये दंगली घडल्या होत्या त्या दंगलीमधले लोक जे आहेत ज्यांच्यावरती कारवाई झाली, अशा 2012 ते 2024 पर्यंतच्या दंगलीमधल्या लोकांवरचे सगळे गुन्हे माफ करण्याचं जे काढून टाकण्याची मागणी जी आहे त्या उलेमाने केलेली आहे. अशी मागणी उलेमानी केलेली ही मागणी मान्य करायची आहे का? ज्यांनी दंगली घडवल्या अशा लोकांच्या वरचे जे आहे गुन्हे जे आहेत माफ करायचं. त्याचबरोबर वक्फ बोर्ड हे देखील आपल्याला माहिती आहे, ज्याचा विरोध जो आहे हा शिवसेनेने केला आणि उबाठावाले जे आहे हे पळून गेले. येणाऱ्या काळामध्ये वक्फच्या जेवढ्या म्हणजे वक्फ जे बोलेल ही जमीन आमची आहे, मंदिराची जमीन आमची आहे, चर्चची जमीन आमची आहे. सुरू पण झालं केरलामध्ये, एका चर्चला सांगितलं ही जमीन आमची आहे, तर सगळे जे ख्रिश्चन लोक रस्त्यावरती उतरले. तसंच आपल्याला देखील जे आहे पुढच्या भविष्यामध्ये या गोष्टी होता कामा नये, म्हणून आपण सगळ्यांनी जे आहे हे हिंदुत्वाला पुरस्कार करणारी युती जी आहे आपल्याला इथे निवडून द्यायची आहे, महायुती आपल्याला निवडून द्यायची आहे. एवढं सांगण्यासाठी आपल्याला आलोय मी इथे. आपण मोठ्या संख्येमध्ये अशोक मानेजी यांच्या मागे उभे राहा. अशोकजी माने यांचं काम चांगलं आहे, तुम्ही त्यांना आमदार बनवून पाठवल्यावरती जसं 2 वर्षांमध्ये आम्ही बाकी महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपये दिले, तसे या हातकणंगले मतदारसंघामध्ये देखील हजारो कोटी रुपयाचा निधी जो आहे हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने येते. आज जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक असतील, त्याचबरोबर अमल महाडिकजी असतील, सौ शौमिका महाडिक असतील, त्याचबरोबर माझ्याबरोबर इंगोलेजी आले होते इथे, धैर्यशील मानेजी आहेत, या सगळ्यांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो की सगळे मोठ्या एकजुटीने अशोक मानेजींच्या विजयाच्या दिशेने घोडदौड करतायत. अशोक मानेजींना मी खूप खूप शुभेच्छा देतो की पूर्ण ताकदीने जे आहे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही फक्त आता पुढचे 2-3 दिवस जो आहे तो किल्ला लढवा, पुढचे 5 वर्ष जे आहे या हातकणंगलेची जबाबदारी जी आहे ती महायुतीची आणि आमची असेल, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा नारळाची बाग, नारळाची बाग, नारळाची बाग, नारळाची बाग मतदारसंघामधला चिन्ह नाहीये, नारळाची बाग आहे. आपण सगळ्यांनी 20 तारखेला या नारळाची बागेचं चिन्ह समोरील बटन दाबून अशोक माने यांना मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्या, एवढंच आपल्या सगळ्यांना मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.